इथेच आहे. लेकरं वगैरे किती आहे? ते मुली मुलगा काय करते? लहान लहान आहे. बर.
कॉल लावते सगळ्यांना.
ही सयाजी बाबाच्या मंदिरात सोडली होती बुलढाणा जिल्ह्यात. बहीण म्हणे 3 वर्षापासून सोडला आम्ही. तिने ते पेपरला बातमी वाचली की पेशंट बरे होतात. तिने ते माहिती घेतली आणि बहिणीचा फोन आला की भाऊ असे असे आणि 3 वर्ष झाले तिथे सोडून दिला. तिच्या पायात ते पाय हात पाय पॅन्ट बरं कर का तुझा बरी झाली. सगळे कामं करते, झाडू मारते, पोछा मारते, जे काम सांगितलं ते करते. काल तिच्या बहिणीचा फोन आला, रडली तिची बहीण. आम्ही आमच्याजवळ म्हणे किती दवाखाने केले म्हणे, अशी झाली नाही म्हणे. काल लसण दिसत होती. सगळे कामं करते म्हणजे.
चांगलं आहे.
ते चहा तिकडून ये रे.
राम राम. पे चहा.
जरा कोण मारलं तुला?
ए माणसं, इकडे चहा घेऊ नका, चला.
लहान लहान आला का? कोण मारलं नाही ना आतमध्ये?
हो तिकडे. चला तिकडे, बायाचा चहा आहे.
कोण मारलं तुला माहिती नाही आतमध्ये.
कोण्या माणसाला चहा पिऊ देऊ नका इकडे. चला वा तिकडे, चलो चलो उधर चल.
काका, इथून उचलून घे.
नाही, आता बाया भेटा.
इथून उचलून घे.
चलो. हे घे, लो ए.
हा काळा चहा बनव ना, काळा चहा.
लो मजा.
लय संदीप दादाला चांगलं काम आहे.
जाऊ जाऊ. नंदिनी.
झालं कपान तिकडून.
वहिनी नमस्ते.
कोण म्हणतं कपा नाही दोन पाहिलं दुनिया भरायचे काम.
मी मतीन भोसले. प्रश्नचिन्ह नावाची शाळा चालवतो.
प्रश्न चिन्ह नावाची शाळा आहे आणि असे पारधी समाजाचे जे लेकरं असतात, आलेले असतात, ते उकरड्यावर खातात आणि जे
500 पर्यंत मुलं आहे.
आणि त्या मुलांसाठी काम करतात आणि 500 मुलं आहेत त्याच्यामध्ये, लेकरच आहेत सगळे. हा, तेवढ्या लेकरांचे शिक्षण वगैरे सगळं, जेवण खावण राहणं सगळं करतात.
ए इकडे या कोण.
चांगलं आहे, संदीप दादाला साथ देतात. तुम्हाला काही वाटत नाही का? संदीप दादा हे हा नाही वाटत. तुम्हाला आनंद वाटतो का याचा?
तिचा आनंद आहे म्हणूनच हे आनंद याच्यात मध्ये आहे. कारण ती यांच्यासोबत खेळते ना, यांच्यासोबत गाणे म्हणते, यांच्यासोबत खेळते, यांच्यासोबत राहते, महिलांचं सगळी काळजी घेते, म्हणून हे शक्य आहे.
बरोबर.
म्हणजे एकटा माणूस मी महिला घेऊ शकत नव्हतो ना.
नाही नाही नाही.
तिनं जर पुढाकार नसता घेतला तर महिला आपण ठेवू शकत नव्हतो.
अरे कप्प घे ना रे.
आणि ती इतकी काळजी घेते महिलांची, महिलांसाठी ड्रेस सगळे काढण्यापासून ड्रेस देण्यापर्यंत सगळे काम करते.
चांगलं आहे.
यायला समजत नाही का?
काय झालं? काय झालं?
ए उधर चाय पिओ, चल उधर.
माणसं बाया एकत्र कसं काय?
हा तिकडे. आता ते रस्त्याला कप घेऊन येतात ना, त्याला सवय पडली.
बना कप घ्या लागते कप.
चला भाग तिकडे. चल हे.
बना कप घ्या कप.
चल.
तुमच्या पाठी.
भाऊ, तांबेकर भाऊ.
हो, आलो इकडे.
ए टायसन, चल हट, चल हो तिकडं, चल हो तिकडं, चल हो टायसन, चल हो तिकडं, चल.
मशीन कापले नाही आहे ना.
मित्र हो, आनंदी आनंद आहे. ज्या ठिकाणी महाराष्ट्राचे दैवतच म्हणावं आदरणीय मतीनजी भोसले सर या ठिकाणी आलेले आहेत आणि या सर्व सामाजिक संस्थेला मनाभावातून साथ देणारे आदरणीय आमचे मार्गदर्शक, ज्यांच्या कलेतून प्रत्येक प्रकल्पाची मांडणी केली जाते आणि लोकांसमोर त्या डॉक्युमेंटरी बनली जाते आणि त्या डॉक्युमेंटरीमधून होत असलेली मदत अतिशय महत्त्वाची आहे. त्या मदतीमुळे हे सर्व प्रकल्प चालते आहे. आदरणीय आनंद कसंबे सर, सह्याद्री तथा दूरदर्शन जिल्हा प्रतिनिधी यवतमाळ, आनंद कसंबे सर या ठिकाणी आलेले आहेत. त्याबद्दल सरांचे सुद्धा स्वागत आहे. मतीनजी भोसले सर सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. सर्व टीम या ठिकाणी आलेले आहेत निवारा केंद्राला भेट देण्यासाठी. सर्वांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
माझ्यापेक्षा या माझं झाला मी मला काय हे तुम्ही आहात ना तुम्ही.
आदरणीय मतीनजी भोसले सर, प्रश्नचिन्ह हा उपक्रम, प्रश्नचिन्ह ही शाळा आहे, ज्या फाशीपारधी विद्यार्थ्यांना, ज्या मुलांना रस्त्यावर टाकलं गेलेलं आहे आणि त्या मुलांना शिक्षणाच्या झोतात आणण्याचं मोठं काम आदरणीय मतीनजी भोसले सर करत आहेत. महाराष्ट्रामधून, भारतामधून जे मुलं, लहान लहान छोटी छोटी मुलं टाकली जातात, त्यांना भीक मागवलं जातं, त्यांची काळजी घेणारं कोणी नसतं. मायबाप अत्यंत रस्त्यावर झोपणारे असतात, कोणाला आई नसते, कोणाला वडील नसते. अशांचे मायबाप बनणारे मतीनजी भोसले सर त्या 500 मुलांचा सांभाळ करतात आहे. आणि प्रश्नचिन्ह ही शाळा आहे अमरावती जिल्ह्यात. गाव कोणतं आहे सर? मंगरूळ चवाळा या ठिकाणी शाळा आहे. आपण लवकरच त्या ठिकाणी सुद्धा भेट देण्यासाठी जाऊया, कारण एक उत्कृष्ट उपक्रम, महाराष्ट्रामध्ये पहिला उपक्रम आहे आणि सुंदर उपक्रम आहे. आपण नक्की भेट देऊया. जय हिंद, जय गाडगे बाबा.
वा, उद्या सकाळी जमलं तर चला.
चला ना, जाऊ ना.
ते शिकारीचा शॉट घ्यायचा.
या उद्या.
हो ना.
उद्या.
बरोबर.